ए, हात सोडता हात सोडता खोटा.
मुझे घर जाना है.
आपण ना एक आता चॅलेंज करू की मागं सगळे नाववाले आहेत ना, नाववाली इथं माझा नाव घोषून दाखवू. अरे काय पण असं हे बघ, आता ही ही क्लिअरिटी बघ ना, ही बघ बघा भाई,
कधी पण कधी पण कधी
अरे तू बघ ना.
बघ ना वन साइड हे बघ, ही
पण
आणि तुम्ही हल्ली तुम्ही हल्ली तर चाल ना.
बघ ऍपल ऍपल बोलतो ना ऍपल.
कमेंट मध्ये विचार.
बघा बघा नाही बघा,
आता तुझी बोबडी या चल ना.
हा डिफरन्स क्वालिटी थांबा दाखवतो. बघा ही आहे नॉर्मल क्वालिटी आणि ही ही बघा ही थर्ड क्लास नल्ली क्वालिटी बघा. बघा आता तुम्हाला वाटतं का फरक? आणि आपली लाईट पेटला कसं एकदम गोरा चिकना दिसतो का नाही?
काय
ए, ए, थांब थांब, टिबल शीट आजच्या गावाने ओरडतील तिला कुठच्या कुठंच. Sorry sorry I am sorry I am sorry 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 माफ करा. थांब थांब चेंज करू थांब. मित्रांनो आता तुम्हाला शॉर्ट मध्ये सांगतो आम्ही चाललो कुठे. रात्रीचा जवळजवळ ना हे बघा इथं वाजले एक एक वाजून आले आणि आम्ही आता भिवंडी सोडत लावले. आम्ही चाललो
टेंभी नाका
टेंभी नाका. हा
अरे
नाव विसरला डायरेक्ट कुठं चालले.
लोकेशन विसरलो.
अरे त्या विसरलो. आम्ही चाललो टेंभी नाक्याला दर्शनाला. म्हणजे आमचा अचानक मध्ये प्लॅन झाला की आज जायचा आणि जायचा म्हणजे जायचाच, कारण की आमचे तीन दिवस ऑलरेडी वेस्ट गेले, म्हणजे तीन दिवस आम्ही कुठेच गेलो नाही. वेस्ट वेस्ट नाही वेस्ट. तर म्हणून आजचा प्लॅन आम्ही अचानक ठरवला की आता जावंच तर जाव म्हणजे जावंच. तर भावार्थ अचानक मध्ये नाटकाला बोलतो गाडी घेता चला, म्हणून त्यांनी ते लाईट लावले, बोलतो मला जास्ती गोरा दाखव. ठीक आहे चल. हे बघा
थांब मामा पण बघतो ना का
मग बघू दे ना मामाला.
याची गाडी दिली ती का?
मामा मामा आम्ही गाडी नेत लावल्या का, गाडी सुखरूप आणून दे, आमची जिम्मेदारी बस.
फेमस मामा गाडी फेमस होलो.
काय झालं ना खर्च यांचा
इन्शुरन्स कशासाठी असतं मग?
असला पाहिजे ना त्यांना समजेल.
इन्शुरन्स असेल तर ठीक आहे, नाही तर मग बघून घ्या तुमचं तुम्ही, आम्हाला काय. हे बघा आम्ही सगळी गँग चाललो. हे हान चौघाच्या मागे ऍडजस्टमेंट करून बसल्यात आणि भावेश आमच्यामध्ये अचानक म्हणजे जवळजवळ तुम्ही याला भावेशला ना तुम्ही पहिल्यांदा बघत असाल मला वाटतं.
तो
हा तर ही सगळी आमची गँग आम्ही घेऊन चाललो, म्हणजे माणसं वेळेवर सगळी वाढली. आमचा अचानक ठरला की बोलतो आपण टेंभी नाक्याला जाऊ.
दादा तुझा पाय काढ ना, गेर नाही टाकतायत.
अरे यार ए थांब जरा, बसायला मला असंच लागतं ना रे. मी टवेरामध्ये कसं असं बसतो ना, असं एक पाय टाकून.
समजून घे ना आता, गरिबांची गाडी बारकी गाडी.
हा नाही ती कशी मस्त गाडी रॉयल आहे ना, लक्झरी गाडी आहे टवेरा बोलले एकदम.
ए चल फिरो चल फिरो ती गाडी
ए फिरो ए गाडी फिरो, ए फिरो ए टवेरा घे, चल टवेरा घे.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
आम्ही
चष्मा लाव, ये चष्मा लाव.
नॉईस रे.
आधीच गाडी सगळी जेट ब्लॅक आहे आणि ही गाडी घेऊन आम्ही चाललो ठाण्याला. जेट ब्लॅक गाडीमध्ये जेट ब्लॅक म्हणजे चष्मा लावले, लोक मला काढतील त्याच्यामध्ये, एरियामध्ये काढतील लावले. आता आम्ही रस्त्याला सध्या तरी बघा लाईट लाईट जरा ट्रॅफिक लागले. लाईक आता ठाण्यामध्ये पोहोचून तुम्हाला बोलतो मी. हे नारपोलीवर आहे अजून, मी घोषित केला नाही अंजू फाटा.
नारपोलीवर ना भाई.
ठीक आहे चला चालतं. तुम्ही कुठं बघायला येणार? आम्ही बघायला येणार.
मग तोच रस्ता रस्ता तोच आहे ना.
बस झाला रस्ता तोच आहे, रूट तोच आहे यांचा. आम्ही काल कशी रोड मारून चाललो, कारण की असा डोका लावला आम्ही की इथून ट्रॅफिक नसेल, मग ट्रॅफिक नसेल तर इथून सनसनीट जाऊ, कारण मानकोलीवरून लेट नाईट ना ट्रान्सपोर्ट चालू होते बाराच्या नंतर, बारा ते आठ वाजता ट्रान्सपोर्ट चालते ना, तिकडे जाम ट्रॅफिक हो होण्याची शक्यता आहे. मग त्यामुळे आम्ही काल कसे रोड मारून चाललो, इथून डायरेक्टली सरळ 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 जिकडून रस्ता भेटेल तिकडून जाऊ.
ते
ए इकडे कोपरी बरोबर भाई, मामा
मामा पायलट बनले बादशाह.
मामा पोराला समजावा. हे भाई पोरा घाबरला माग.
भीती वाटली हाताने घ्यायचं बाई.
मुझे घर जाना है.
मामा यो रायडर बनले, यो गाड्याने कट मारायला लागले, याला याला घड्याला चापटवा.
अरे धडाड कट मारतो ना डायरेक्ट.
ओव्हरटेक नको करू.
पण ती गाडी समोर दिसले ना, याला बोलू थांब थांब, थांबल थांबल यो.
अरे मग ओव्हरटेक ना, मला समजतं ना कुठल्या गाडी निघतं का नाही.
पण नको ना अशी कट मारू, मग परत त्यांचं हेडलाईट फुटली ना मग आमच्या तुम्ही भरून द्या की आमच्याकडे येईल.
हो ना.
ए भाई गाडी सगळ्या ड्रायव्हर सगळ्या गाडी चालू शकतात.
भावेश पण आजकाल आहे.
भावेश पण आजकाल लाईट लाईट शिकले ना ड्रायव्हिंग.
ती वेगळी गोष्ट आहे का अख्खं क्लच प्लेट झालेलं.
झाला का क्लासमेट? झालं का?
क्लच प्लेट
झाली काय?
क्लच प्लेट पण चालून टाकलेला, ब्रेक ते गेलेलं डायरेक्ट.
नाही, आणि सगळे ड्रायव्हर एकदम व्यवस्थित आहे. मागच्या चारी माणसांना मीच शिकवलं,
अरे बाबा.
गुरुजी.
चारी पण ड्रायव्हर भाई. हे बघा सगळे हे वन साइड ड्रायव्हर बनले आजकाल.
सिस्टम बाबा बसले.
यो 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 तरी ठीक आहे, सुमित तरी ठीक आहे, म्हणजे सुमित नाही नाही म्हणजे सुमित तरी कमी रायडर आहे, पण यांनी म्हणजे वेदांच्या हातात गाडी भेटली ना तो तर कामच करतो डायरेक्ट गाडीचा.
ठीक आहे.
आम्ही पण हल्ली सनसेट असतं. यांच्या हातात गाडी भेटलं ना भाई, रॉकेट भेटलं ना मस्त, अशा स्पीडला निघताना सुसाट एकदम ऐंशी नव्वदची स्पीड आहे, नॉर्मल एकदम लोकल.
You
किती वेळ गाडी आपली?
चाळीस.
हा चाळीस होय ना. हा नॉर्मल स्पीड आहे का मामा, एकदम ओके मध्ये. ए आपडली आपडली गाडी आपडली आपडली.
लाईट बंद कर, लाईट बंद कर, बंद कर.
ब्लॉक बंद. अरे गाडी आपडलं मामा, चापटो याला.
ए, ए, सुन सुन इधर बेटे बात सुन.
हे बघा भाई लुडोच्या गेम चालू झाले आणि आता हे चार जण विचार झाले, चार जणांचा लुडो आम्ही खेळू आता इथं गेम.
अब देख तू, अब देख तू, अब दे, अब तू गया बेटा, अब तू गया देख.
भाई भाई यानी मामा यांनी वाट लागली, भावेश लागला तुझे. हे बघा इकडे आपडलं नक्की.
अरे डोक्यावर डोका आपडला डायरेक्ट.
डोका आपटला त्याचा.
कर्म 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 दे का
मजा नको ये भावा.
असं वाटतं का हेल्मेट घालून बसावा गाडी आणि डोका आपटून आपटून माझा डोका दुखायला लागला इकडे.
बाय.
यो याची इतकी
यो बघ,
हे बघ
हा
घे घे ही व्हिडिओ घे बघ, अख्ख्या प्रूफ के साथ मैं
हा,
डोक्यावर बेकार लागला रे.
बघ.
जाम लागले. हे बघ याच्या अख्खे पोरांचे मार लागले.
काय लागलं यार?
हे बघ याच्या टाकल्यावर लागला.
यो बघ, यो बघ, याच्या कानातलं रक्त आला बघ.
हे डोका चोलत,
तिला टेंबरू आला टेंबरू.
हे पण डोका चोलत. भावेत चाल माझी टक्कर झाली.
ही भावा जास्ती रे मस्ती नको.
हे बघ, हे नको रे, असते घे ना गाडी. काय म्हणजे मामाचा माल असला काय पण करत का?
अरे आजची चालू ना भावा, मामाची गाडी आहे म्हणजे कशी पण आपल्याची
माझ्या प्रूफ आहे बघ, हे बघ.
अरे साधन पण गाडी त्या पण लक्ष ठेव.
हा ना, सस्पेन्शन मोडलं तर काय करायचा?
सहा सीट घेतल्या तुम्ही पण.
कंटेंट बनवसाठी मला नका ना मारू.
कंटेंट सोड, ते कंटेंट बिंटेंट.
माझा चालू आहे आता सतरा वर्षाचा, अरे सतरा रनिंग आहे, सोळा कम्प्लीट आहे. पुढच्या वर्षी मला अठरा लागेल. मी गेलो लायसन बनवतो या काही गाडी चालू करतो तुला
बाबा बाबा लायसन नाही, लायसन नाही, विदाऊट लायसन गाडी चालवतं. हे गाडी थांब, साईड थांबव.
ए गाडी साईडला घे.
हे मागा घे, याला मागा डिक्कीन टाक, डिक्कीन टाक.
अरे बस कर बाई.
हा हा हा, ए हात सोडतो, हात सोडतो. गाडी लावली, गाडी लावली खोटा. हे असं सीन चाललं ना, मला वाटतं अर्धा ब्लॉग आपला गाडीवरच होणार आहे. एवढं डेंजर सीन चाललं भाई. गाडी आपटली ना तर टाकल्यावर लागले रे.
अरे घ्यायला बोल.
मग आपलं, अरे आम्ही दोघं आपटलो टाकल्याच्या, माहितीये का?
पण मी काय
जर याच्या पुढं तुम्ही ब्लॉग बघाल आणि जर माझ्या डोक्यावर परिणाम झाला असेल त्या जिम्मेदार असेल यो. खतम. हा तो पोहोचलो आम्ही जस्ट आता.
मामा असेल ना, मामा आपल्या बहिणीचा
कोणता
मामा इडे मामा एकनाथ मामा एकनाथ मामा.
मामा वेळ पंधराशे रुपये देतो महिन्याला.
पंधराशे एकनाथ मामा. हा अरे हा रे हा, ते विसरलो.
मामाचं मामाचं भाचा आला, मामाचं भाचा आला दर्शनाला.
बाचे बाचे आले ना, मामालाच कॉन्टॅक्ट केला का मामा आलो इथे. बघा काय येते विषय सॉल्व्ह करून घ्या आमचा. गर्दी बिर्दी नसली पाहिजे, वळखन आतमध्ये गेलो पाहिजे आम्ही. मागच्या वर्षी आमची ओळख निघलेली इथं, म्हणजे जे आपले जरा युट्यूब फॅमिलीतर्फे होते. तर बघू यावर्षी ओळख निघली ना तर भारी काम होईल, टेन्शन नाही. काय तरी प्रोग्राम वाटतं इथं, ये ना बघूया ना काय त्या खाली येतं ये ना इथं काय यांचा बघूया ना.
चला खाली अक्का, चला खाली चल.
गोंडी एंट्री कुठली एंट्री?
आई दर्शन आमचा झाला आणि एकदम मस्त झाला. पाच मिनिटाच्या आतमध्ये आम्ही बाहेर आलो. गर्दी काहीच नाही, आत्ता तिसरा दिवस आहे त्यामुळे जास्त काही पब्लिक नाही, थोडीशी फक्त आहे, पण तरी दर्शन एकदम आरामशीर होतं. आणि त्यात पण आपली जरा पोरा भेटलेली होती, तर त्यावेळी व्हिडिओ शूट केली जी तुम्ही आता बघितली आम्ही दर्शन घेताना. आणि त्यावेळीच फोटो विटो काढले आमचे. आतमध्ये डायरेक्ट एंट्री दिली, आम्ही दर्शन घेऊन बाहेर निघलेलो, पण जरा आतमध्ये त्यावेळी मग गेटच्या आतमध्ये एंट्री दिली, तिथे आरामशीर फोटो विटो काढले आम्ही. खायला मी इथं बघून का बोलतो, मी इथं बघायला पाहिजे होता रे. खायला चकण्या काय सीन झाला, इथं बघायला लागलं, मी इथं बघून बोलायला पाहिजे होता. मला वाटतं बालकुमची पोरं होती त्यांचे, म्हणजे बोलण्याचं वाटतं, त्यांचं नाव विचारायला विसरलो. तर ठीक आहे, तुम्ही ब्लॉग बघाल. Thank you दर्शन दिल्याबद्दल. हा नाव कमेंट करा, जर तुम्ही बघितलं असेल नाव कमेंट करा पाहिजे. आपण ना एक आता चॅलेंज करू की मागं सगळे नाववाले आहेत ना, नाववाली, इथं माझं नाव घोषून दाखवू. माझं नाव भेटू शकत नाही इथं.
तुझा सोड, माझा भेटला ना, माझा सगळ्यांना नेन हॉटेलला जेवायला.
आई शपथ.
भावा
काय बोलतो भाई, गवसायला लागला आता भाई,
आता आता नाव शोधणं आम्हाला इम्पॉर्टंट आहे.
आता बनवून घे.
सगळा काना उकार मात्र सगळा.
हा सगळा सेम सेम.
हा
ए भावा, भावाचं नाव आहे का?
भावार्थ नाही, भावार्थ भावार्थ नाही का?
नाही ना, एक नंबर वा चाली दे मस्त. तुझा आपला मित्र आहे खरा. चला पुढं.
दक्षत नाव आहे का? दक्षत आहे, दक्षत आहे.
तर आहे ना भाई.
आई शपथ.
शक्कल बघा
नाही, वेदांत असेल, याचा याचा नाव असेल, तुम तुमचं अख्खे नाव असेल.
अशी झाले, अशी अशी झाले. त्या सोडणं याची शक्कल आवशी झाले. लय बाता मारला होता एवढ्या.
माझी आता मोबाईल दिला, बोलतो व्हिडिओ की व्हिडिओ एक चॅलेंज करतो. झाला चॅनल पुरा.
पहिले पहिले त्याच्यात पोपट झाले.
बस हवा निकल गई.
नाव आहे माझं इथं.
दक्षिण तोंड असं
मला खुशी आहे, मला खुशी आहे, नाव आहे माझा, मला खुशी आहे, मी खुश आहे. बावरचे आम्ही बावरचे पप्पाला असं सांगितलेला की तुमचे पोराला आम्ही दोन वाजता घरी सोडू.
वाजलं दोन, ए दोन वाजलं,
इथं आमचे आता
दोन वाजलं ना. हे काय
हे बघा दोन वाजले कम्प्लीट, करेक्ट दोन वाजलेले आहेत. आता इथून आम्ही निघू नाश्ता बिष्टा करून. मार खाल कुत्र्या का मार खाल, साधारण मारणार कुत्र्या का मारतील.
डॉमिनोज.
डॉमिनोज सस्ता, डॉमिनोज सस्ता, डॉमिनोज.
मी डाईट भाऊ,
अरे फायटिंगच्या वेळी डायटिंग करतो तू.
डाईट भाऊ. हे बघ, पहिले टेस्टिंग करायची असते, नाही तर दुर्गाडी सारखा व्हायचा. गेल्या वर्षी झालं तसा.
हा आई शपथ. आणि मागच्या जो पिझ्झा खाल्ला ना दुर्गाडीला, तो अख्खा डायरेक्ट असा पाव बी असा लोळलेला होता. तो चीज, तो चीज आहे ना चीज, असा असा झटकून दिलता मला. एक या
म्हणून म्हणून पहिले
या खा, हे काय झटकून असा चीज होता.
पहिले पहिले यांचा विचार वाटत चालू आहे, अख्खी गाडीच घ्यायची, गाडी खोलाची इथं.
गाडी नाही तर मागचा गाला घ्यायचा आहे.
अजून गाला आहे.
गाडी नाही, मागचा गाला घ्यायचा.
अच्छा अच्छा,
मुंबई आपला ठाण्याचा फूड मॉल सगळा आहे इथे. एकूण एक
टेंभी नाक्याचा उठलो. काय काय सांगू?
सगळा
पेरी पेरी अजून
पेरी पेरी fries सांग, चीज स्टीम मोमोज,
कुरकुरे ना.
कुरकुरे. चल कुरकुरे. हा फ्राईड सांग.
दस रुपये तुरतुरे
ए भावेश बोला फ्राईड फ्राईड फ्राईड.
दादा बोला वैसा ही करने का.
दादा बोला म्हणजे दादा बोला.
दादा काय
कुठला आहे तो?
आहे
कुठला पाहिजे?
कुठला कुरकुरे का पनीर झाला?
तुला कुठला पाहिजे?
तू बोलशील त्या, तू बोलशील त्या.
कुरकुरे नाही, नाही कुरकुरे नाही आता घ्यायचा.
पनीर तंदुरी.
हा पनीर तंदुरी घ्या, फुल घ्या आणि पेरी पेरी एक घ्या.
पनीर पनीर तंदुरी मोमोज. ते झाला का तिकडे आपला
बनत बनत.
काय कटिंग चालू आहे आपली.
श्वास?
अरे इथं ठेवा ना.
अरे बस, पाणी नाही
तोंडाला पाणी आले.
लागले मला बेकार.
तो बघ ना, आता आता करतोय.
मी मी खरं सांगतो, मी सलाड आहे ना अर्धा ठेवून आलो बरं, आरतीची आले हो खान त्याच्यासाठी बरं रातची भूक लागेल म्हणून मी सलाड अर्धा ठेवून आलो.
वास घे बघते, वास घे बघ कसा वास बघ. मी तर वास घे बघतो, वास घे लय भारी आहे.
इथं हे बघ, एक दोन आमच्या दोघांची पिओल ना ती बाई एकट्याने भरलेलं आहे.
बॉडी काय बनत नाही,
महिन्याला भरतो, महिन्याला.
महिन्याची रे आम्ही, आमच्या दोघांची वर्षाची ओल मिळून त्याची एक महिन्याची आहे.
हो महिन्याची
बॉडी काय बनत नाही.
विचार करू
बॉडी का अंगावर मास नाही.
तो तो विषय आलाय, पण विचार करा, पैसा बोलताय पैसा.
त्याचा काळ घेतो ना काळ गणपती दहा दिवस गेला नाही.
तो ऑर्डर विना तर बंदच होईल.
की मोमोज आण का चिकनचं कबाब आण, काय समजत
सीख
हे बाबा
नाही.
कबाबच सांगतो कोणाला.
माझ्याकडे आहे माझ्या
थाली थाली
अरे याला केले सॉस घ्या. मी
व्हेज आहे ना.
हो वेळच आहे. अरे दुनियाचं दुनियाचं करा भाई.
ना, ही डिश ही मोमोजची आहे ना, ही होती फ्रेंच फ्राईजची.
ए मला केशव नको ना पण तुझी तू घे ना तिथल्या
मामा येऊ ना,
त्याला मेवणी दे ना, मिओमिस दे ना.
तुझ्या असेल तर ते
मेवणी.
I am totally sing single single.
गरम लागला ना भावेशला पण नाही का लागे.
अरे मग तुम्ही जेवून आलता का नाही? दोन पिझ्झा, एक सँडविच, हा एक
दर्शना लाईन ला लागलो दोन घंटे मेंटल.
अरे दो घंटा लाइन में लगे, भूख लगेगा ना भाई.
ब्लॉग मध्ये ब्लॉगरच बोलले स्वतः, पाच मिनिटं दर्शन झाले नाही दोन घंटे सांगतात.
मग यायला दोन घंटे लागला ना, तर तुम्ही गाडी अख्खा उडवला, मग जेवण असा उठला ना आमचा.
पचन झाला ना आमचा. अरे
त्याने गाडी नसती उडवली ना, सगळं बरोबर होता काम.
तुसाचा काम चालू आहे इथं बुकडावानी. आम्हाला पाठवत लावले गाडी आणायला.
ए, अरे ड्रायव्हर गाड़ी लेके आओ जरा, जरा पार्किंग पे लगा है ना.
पगार कितना देतो भैया?
पगार नहीं है तुमको, पगार नहीं.
क्यों?
दो
तुमको खाना खिला रहा है, तुम खाता नहीं है.
हाँ
खाना नहीं रे, खाना नहीं, दो टाइम का सलाद खिलाते हैं ना इसको.
हाँ डाइट पे.
गाडी भी मेरा, ड्रायव्हर भी मैं.
हा हा खोटा गाडी मामाची.
मामा जीवन बघतो ना का?
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
हा
दर्शन बंद नाही का होत? रातचे बंद नाही का होत?
नाही, दर्शन कसा बंद करते, जाऊन दे आता ब्लॉग मध्ये नको ही.
सरळ सरळ
आलो तसा,
त्या पाण्यात
आलो तसा ना.
हे चालू आहे रे जत्रा, टॅटू विटू चालू आहे बघ.
टॅटो आर्टिस्ट आहे.
तू पुरा बघ टेम्पो पुरुषण नाही तर. फिरून फिरून आलो परत इथेच. आरती चालू वाटतं, आरती.
नाही आता नाही गर्दी, आपण निघलो ना तशी गर्दी वाढली.
हा गर्दी तर फुलच आहे.
तो बोलला ना गर्दी गर्दी वाढेल लगेच.
रात्रीचे वाजले पावणे तीन आणि आमची इच्छा झालेली फालुदा खायची, तर आम्ही ना जाम फिरून फिरून गेलो. हे बघा यो रस्ता आहे, रस्ता, इथूनच आम्ही राईट टर्न मारला, परत आम्ही तिकडे गेलो.
आता
लेफ्ट लेफ्ट साईड सरळ
आता लेफ्ट मार, असा इकडून मार, लगे असा मार, लगे असा असा, लगे असा यो, लगे
ना सरळ मग लेफ्ट साईडने मारून रिक्षा मारू.
ओके ओके, समजलं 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 समजलं, बस बस.
झोप. हा.